400 400 400 400 400. كل حاجة درهم، كل حاجة.
मध्ये आलोय आता आम्ही. तरी पण माझ्या मैत्रिणीचा मोबाईल म्हणजे जाता जाता वाचला थोड्यात, तिचं लक्ष गेलं म्हणून. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग हा दिवाळी स्पेशल शॉपिंग व्लॉग आहे. माझ्या मैत्रिणींसोबत दिवाळीची शॉपिंग करायला चालली मी. सानूला सोबत काही घेऊन जात नाही, तिला झोपवलं आहे मी इथं. तिचे पप्पा उठल्यानंतर तिला आप्पे वगैरे खाऊ घालून देतील, त्यानंतर गार्डनला घेऊन जातील. त्यावेळेत मला यायचं आहे, बघू आता काय होतं. आत्ताच माझ्या मैत्रिणीचा कॉल आला की निघायचं आहे म्हणून. चला आता तुम्हाला दाखवते मी पुढे काय काय होतं, म्हणून हा व्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. मोठं मार्केट आहे खूप. चला भेटूया. हा व्लॉग मी शूट करते मोरोक्को या देशातील कासाब्लांका या शहरातून, जिथे सध्या आम्ही राहायला आहोत. हे तेच गार्डन आहे जिथं आम्ही सर्व मैत्रिणी काही कार्यक्रम प्रोग्राम राहिला की करतो आणि रोज सायंकाळी पोरांना खेळण्यासाठी देखील आम्ही ह्याच गार्डनला येतो. आणि ही गार्डनची मागची साईड आहे जिथं ट्राम स्टेशन आहे. इथूनच आम्हाला ट्रामने त्या मार्केटला जायचं होतं आणि आम्ही सर्व मैत्रिणी एकट्याच आलो आहे. पोरांना काही सोबत आणलं नव्हतं, कारण खूप मोठं मार्केट आहे, रश खूप असतो, पोरांचा हात वगैरे सुटला, चोरी पण होते तिथं असं ऐकलं होतं. मी तर फर्स्ट टाईम चालली, मला एवढं माहीत नव्हतं, पण मी ऐकलं होतं की तिथं गर्दी वगैरे खूप असते आणि शॉपिंग करणं, पोरांना सांभाळणं हे काही शक्य होत नाही. ऊन एवढं होतं त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं आणि एकट्याच चाललो आहे. माझ्या ह्या दोघं मैत्रिणी ह्या साईडने राहतात, त्या आल्या होत्या ऑलरेडी. आता आम्ही पण पोहोचलो आहे. त्यानंतर कार्ड वगैरे स्कॅन करून घेतलं आणि आतमध्ये एंट्री केली आहे. याच्याच पुढे आम्हाला अजून हे ट्राम चेंज करायची आहे पुढच्या स्टेशनला आणि तिथून पुढे जायचं होतं. आतमध्ये एंट्री केल्यानंतर बघितलं की ट्राम पूर्ण खाली होती. हे बघून जास्त आनंद झाला, कारण बाहेर ऊन वगैरे होतं. म्हटलं आतमध्ये जागा मिळते का नाही, पण खाली होती, सीट वगैरे भेटून गेलं होतं. मला तर काही शक्य वाटत नाही की एवढ्या कमी वेळेमध्ये आमची शॉपिंग वगैरे पूर्ण होईल. बघू आता काय होतं काय नाही, तुमच्यासोबत सगळं शेअर करते मी. आत्ता जस्ट मार्केटला पोहोचलो आहे आम्ही. येण्याचं वगैरे काही शूट घेतलं नाही मी, कारण गर्दी खूप होती आणि सर्व मॅनेज नाही होत. पण आणि माझ्या मैत्रिणींनी मला सांगून पण दिलं होतं की तू इथं मोबाईल वगैरे पर्स सांभाळून ठेव, चोरी वगैरे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मग मला शक्य होईल तेवढंच मी शूट घेतलेलं आहे. ऊन पण खूप होतं, पण मार्केट बघून खूप खुश झाली मी, कारण बघायला एवढं मिळत होतं की काय घ्यायचं काय नाही. म्हणून इथं मॅक्सी वगैरे नाईटी ड्रेस बघत होतं. याच्यातला घेतला होता मी एक, कापड एकदम स्मूथ होता.
म्हणून आवडलं. पुढे आल्यानंतर माझ्या मैत्रिणींनी इथं ब्लँकेट वगैरे घेतलं. बघा, तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, म्हणजे जायलासुद्धा जागा नव्हती, एवढं रश होता. त्यानंतर इथं ब्लँकेट वगैरे घेऊन पुढे गेलो. पुढे आल्यानंतर इथं जलेबी दिसली, ते बघून खूप खुश झाली. म्हटलं जाताना घेऊ, आता ठेवायचं कुठे, तर विसरलीच घेण्याचं. सो नेक्स्ट टाईम आलो की नक्की घेऊ. त्यानंतर इथं बघितलं कपड्यांचे दुकान वगैरे, भरपूर शॉप होतं, म्हणजे सगळंच होतं. आणि आमच्याकडनं एवढं फिरणं पण झालं नाही, जेवढं शक्य होईल तेवढं फिरलो, कारण बायकांचं कसं असतं, एक एक गोष्ट बारकाईने बघणं घेणं, त्यात वेळ जातो. इथं हेअर ऑइल पण होतं, आपल्यासमोरच ते हेअर ऑइल बनवून देत होते. मस्त होतं ते हेअर ऑइल पण. त्यानंतर इथं शोपीसच्या वस्तू होत्या सगळ्या गोल्डमध्ये, म्हणजे डोळ्यांना बघायला तर एवढं सुंदर वाटत होतं. आणि इथं आल्यानंतर असं वाटायचं की काय घ्यायचं काय नाही, पण घेऊन काही उपयोग नाही. आपण इंडियाला वगैरे तर काही घेऊन जाऊ शकत नाही, कारण फुटण्याचे चान्सेस होते. ग्लासचंच होतं सर्व. मला हे डिअर वगैरे आवडलं होतं, माझ्या मैत्रिणींनी पण घेतलं. असं शोपीस म्हणून ठेवायला खूप सुंदर दिसत होतं ते. दिवे वगैरे आणि असं ग्लास, कप, बशी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये होतं. त्यानंतर इकडं पुढे आल्यानंतर हे वुडनचे स्पून दिसले, मोठे होते थोडे, पण जास्त स्वयंपाक वगैरे राहिला ना त्यासाठी छान होते ते यूज करायला. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथं ज्योती, मोजळी, परत ह्या लोकांचा देवांचा सामान, मोरोक्कन लोकांचा इकडं स्कार्फ वगैरे सगळं होतं. एक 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 एक्सप्लोअर करत होतं. त्यानंतर ह्या शॉपमध्ये आली मी. इथं मला मीठ मिळालं हिमालयाचं, चांगलं भेटलं ते, म्हणून घेऊन घेतलं मी. आणि सानूसाठी थोडे ते चिटोज वगैरे मक्याचे असताना ते तळण्यासाठी घेतले. त्यानंतर आतमध्ये इथं शॉपमध्ये एंट्री केली आम्ही. इथं बघत होतो तर ह्या लोकांचे सगळे मोरोक्कन लोकांचे ट्रेडिशनल ड्रेस होते, असे पूर्ण डायमंडने वगैरे भरलेले. म्हटलं बघून येऊ आतमध्ये काय काय नाही, तर सर्वीकडे हेच दिसत होतं. बाहेर आल्यानंतर इथं जीन्सचं शॉप दिसलं. माझ्या मैत्रिणींनी घेतल्या इथून जीन्स. माझ्याजवळ होती म्हणून काही घेतली नाही मी, पण छान होत्या जीन्सची क्वालिटी आणि स्वस्तात पण होत्या, मस्त मिळाल्या. त्यानंतर इथं बघा मेहंदी पण मिळत होती, सुकवलेले गुलाब वगैरे होतं, भरपूर होतं बघण्यासारखं. त्यानंतर ह्या लोकांची हे ते मोजळी जुत्ती टाईपमध्ये येतं ना तसं होतं. एवढं बारकाईने काम केलं होतं ना, दिसायला पण खूप सुंदर दिसत होतं. मी शूट घेत नव्हती, मग तिथल्या शॉपवालाच बोलला मला की it's okay तुम्ही.
Thank you very much. Welcome to Moroccan. Yeah.
आतापर्यंत बघितलेल्या सर्व मार्केटमध्ये सर्वात मोठं मार्केट वाटलं मला. खूप मोठं मार्केट होतं. त्यानंतर भूक वगैरे लागली, म्हटलं काहीतरी खाऊया. त्यासाठी बघत होतो, तेवढ्यात ज्यूस वगैरे दिसलं. मग इथं ज्यूस घेतला आम्ही. मिक्स फ्रूटचा ज्यूस घेतला होता. शुगर वगैरे काही नव्हती त्यात. ज्यूस खूप छान मिळाला. त्यानंतर ज्यूस आणि ग्लास वगैरे मोठा होता, त्यामुळे पोटच भरलं आमचं तेवढा ज्यूस पिऊन. त्यानंतर मला सनग्लासेस हवे होते, ते घेण्यासाठी आम्ही पुढे आलो. मग इथं दिसले, त्यानंतर मी घेतले हे. माझं चालू होतं कुठलं छान दिसतो वगैरे, एक एक लावून बघत होती. इथं खूप वेळ गेला माझा, कारण कळत नाही ना चेहऱ्याला कुठला शोभतोय वगैरे. पुढे आल्यानंतर हे ब्युटी प्रोडक्ट्स होते इथं सर्व, जे 5-5 दिरामला होते. 5 दिरामला होते म्हणजे त्याच्यात काहीतरी झोल असेल म्हणून आम्ही काही घेतलं नाही. फक्त सानूसाठी मी इथं खेळण्यासाठी एक मेकअप आयशॅडो पॅलेट होतं ते घेतलं, ती खेळते म्हणून. त्यानंतर बघत होती मी की आता तरी मला दिवाळीचं वगैरे काहीतरी मिळेल, पण ते काही शक्य झालं नाही. मला दिवेही मिळाले नाही, रांगोळी तर नाहीच होती. आणि भरपूर म्हणजे असं काहीच एक लाल कापड हवा होता लक्ष्मीपूजनसाठी, तोही मिळाला नाही. आलो होतो दिवाळी शॉपिंगसाठी, पण ते लांबच राहिलं. त्यानंतर इथं मिठाई वगैरे बघितली. इथल्या मिठाई वगैरे तर आम्ही घेतच नाही, कारण आपल्या इंडियाला कसं दुधापासून बनवलेल्या मिठाई असतात, तर इथं मोस्ट ऑफ मिठाई मैद्याचीच असते. त्यामुळे मी काही थोड्याच घेतल्या, जास्त काही घेतल्या नाही. मला बघा 8:30 वाजले. मिठाई वगैरे घेतली आणि घरी लगेच निघालो होतो आम्ही, कारण लेट झालं होतं, 8:30-9 वाजून गेले होते. आता बाकीचं काही शूट घेतलं नाही मी, आता बिल्डिंगच्या खाली आहे. त्यानंतर एंट्री केली आतमध्ये. आता बघू सानू काय करते. आधी वस्तू बघते माझ्यासाठी मम्माने काय आणलं की मम्माजवळ येते. बघू आता तिचे एक्सप्रेशन. दिवसभर तिला टाकून गेली होती, असं फर्स्ट टाईम तिला मोरोक्कोला सोडून गेली होती मी. इंडियाला वगैरे सोडून जाते, पण इथं नव्हतं सोडलं तिला. बघू आता तिचं रिॲक्शन काय करते ती. काय कुठे गेला होता तू माझं बुबड्या? मम्माची वाट बघत होते बापू. सोना, काय खाल्लं का माऊ तू? तू काय खाल्लं? काय खाल्लं?
एकच आप्पे तुला बोलली होती ना मी, सगळं खायचं, पापाला त्रास दे.
मम्मा, चुपा चुपा.
चुपा चुपा. तुला तुला काय हवंय ते तुझा खाऊ सगळा पर्समध्ये. का ग, मम्मा कधीची आली नाही पिल्लू? मम्माची नव्हती वाट बघत तू? तुला न्यामी पाहिजे होतं फक्त.
कुठे कुठे इथे कुठे? मी बघते काय.
काय काय बघ बरं, तुला आवडतं ते. तुझं सगळं फेवरेट आणलंय मम्माने. अरे वा.
मला ना हे आवडतं.
अजून काय?
काय?
काढतो. अरे, कॅन्डीवाली लिपस्टिक, सानूची फेवरेट. अजून कॉईन हे बघ.
अजून एक कॉईन.
चुलुलुलुलु.
हे खाते.
खायचं नाही पिल्लू, ते मेकअप सेट आहे तो तुझा फेवरेट.
खाते, हे हे खाते ना. कसं खायचं ते?
पापा, तिचं नाही घ्यायचं तुम्ही.
पापा, लिप हे बघा, मेकअप किट लावायचं आहे तुम्हाला. आणि चॉकलेट लिप.
मम्माला पा नाही दिला तू आल्यावर सानू. शुभ दुपार सगळ्यांना. कालच मी दाखवणार होती मार्केटमधून काय आणलं ते, पण काल खूप लेट झालेलं. लेट आलो म्हणजे 8:30-9 वाजून गेले होते, त्यामुळे म्हटलं सानू पण चिडचिड करेल म्हणून काही दाखवलं नाही. आता दुसऱ्या दिवसाचे 3 वाजले, आता सानू झोपली आहे, त्यामुळे म्हटलं टाईम आहे तर आता दाखवून देते आम्ही मार्केटमधून काय काय आणलं ते. हे शूज घेतले होते सानूसाठी, खूप छान वाटले मला, म्हणजे कलर वगैरे पण खूप सुंदर आहे त्याचा. थोडी साईज मोठी आहे पण तिला पुढे जाऊन पण होतील ते, आणि दिसायला पण खूप छान आहे म्हणून हे घेतले मी. छान मिळाले हे, 50 दिरामला भेटले मला. आणि हे घेतलं होतं मी. याचा इथं तर काही यूज होणार नाही म्हटलं, पण इंडियाला वगैरे जर गेलो तर तिथे घेऊन जाण्यासाठी मला खूप आवडले होते डिअर. गोल्डमध्ये खूप सुंदर दिसत आहे. दोन होते हे, लहान पण होतं पण मी हे एक घेतलं, माझ्या मैत्रिणींनी पण घेतलं. हे खूप सुंदर आहे असं शोपीस म्हणून ठेवायला. हे मला 25 दिरामला मिळालं. आणि अजून हे घेतलं, हा असा ड्रेस, हा नाईटी म्हणून पण यूज करू शकतो आणि वन पीस म्हणून पण. खूप छान मिळाला, कापड पण एकदम स्मूथ आहे याचा. 30 दिरामला भेटला हा. माझ्या मैत्रिणीने पण सेम हाच घेतला ब्लॅक कलरमध्ये, दिसायला आणि कापडला एकदम सॉफ्ट आहे. त्यानंतर हा ड्रेस घेतला मी माझ्यासाठी नाईट ड्रेस म्हणून. आता कसं इकडं थंडी असेल ना, थंडीमध्ये लागतो ते ब्लँकेट नसता का, त्यांचा कापड कसा सॉफ्ट असतो त्या टाईपमध्ये हा खूप स्मूथ कापड आहे. ही पॅन्ट आहे आणि यावरचा टॉप.
कलर आणि प्रिंट खूप आवडली मला याची आणि कापड इतका स्मूथ आहे ना, हाताला एकदम नरम लागतोय. आणि हा पण चांगला मिळाला, 50 दिरामलाच मिळाला फक्त. त्यानंतर हा सानूसाठी सेम ह्याच पॅटर्न मधला सानूसाठी घेतला मी. हा वाला कलर छान आहे याचा. थंडीला कसं आता पुढच्या महिन्यात खूप थंडी वाढेल इकडं, त्यासाठी घेतले हे. आणि प्राईसच्या मानाला चांगले वाटले मला. तिथं खूप मोठं मार्केट आहे ते, म्हणजे आम्ही तरी फिरलोच नाही असं म्हटलं तरी चालेल. असं गल्ली टाईप असतं, तर दोनच ह्याच्यात गेलो आम्ही, तर ते एवढं मोठं आहे ना, त्याला 2 दिवस पण कमी पडतील फिरायला, एवढं मोठं मार्केट होतं. म्हणून जेवढं शक्य झालं तेवढं आणलं. तरी आम्हाला रात्री खूप लेट होऊन गेलं यायला. हे सनग्लासेस घेतले, माझ्याजवळ नव्हते. मला असं वाटतंय थोडं महाग मिळाले, पण क्वालिटी चांगली होती म्हणून घेतले हे. ब्लॅकमध्ये 50 दिरामला मिळाला हे सनग्लास. अजून बस मग एवढंच होतं. आणि हे मीठ घेतलं होतं हिमालयाचं, छान भेटलं तिथं. 13 दिरामला एक पिशवी मिळाली म्हणून घेऊन घेतलं. अजून मिठाई वगैरे असं भरपूर आणलं होतं, पण ते आतमध्ये ठेवलंय आता मी. अजून काय आणलं? हां, एवढंच घेतलं सर्व. पीचेस घेतले. म्हणजे वेळ कमी होता, घेतलं असतं भरपूर. आणि दिवाळीचं जर म्हटलं ना, दिवाळीचं काहीच नव्हतं तिथं. म्हणजे मी दिवे शोधत होती, ते मातीचे भांडी वगैरे मिळतात ना, म्हटलं तिथं दिवे असतील, पण कप्स वगैरे होते, दिवे पण मिळाले नाही. एक लाल कापड सुद्धा मिळाला नाही मला, लक्ष्मीपूजनसाठी लागणार होता, तो पण नाही मिळाला. म्हणजे असं ट्रायंगल शेपमध्येच होते ते, असे मोठावाला कापडही नव्हता, मग तो पण भेटला. आणि भरपूर साऱ्या वस्तू घ्यायच्या होत्या दिवाळीच्या, पण काहीच मिळालं नाही मला तिथं. मग जे घ्यायचं नव्हतं दुसरंच घेऊन आली, जे घ्यायचं होतं ते मिळालंच नाही काही. म्हटलं जाऊ दे ठीक आहे, आता घरीच काहीतरी डोकं वगैरे वापरून दिव्यांसारखं काहीतरी बनवावं लागेल आणि बाकीच्या गोष्टी इकडून तिकडून अरेंज करून मग लक्ष्मीपूजन करावं लागेल. बस एवढाच सामान घेतला, पण छान मिळालं. खूप मोठं मार्केट आहे ते, मला तरी वाटतं कासाब्लांकामध्ये सर्वात मोठं मार्केट असेल. आणि चोरी वगैरे पण भरपूर होते तिथं, म्हणून सांभाळूनच होतो आम्ही. तरी पण माझ्या मैत्रिणीचा मोबाईल म्हणजे जाता जाता वाचला थोड्यात, तिचं लक्ष गेलं म्हणून. ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला या वस्तू कशा वाटल्यात. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.